शेतकऱ्याला राशन
मिळालंच पाहिजे.
शेतकऱ्याला अनुदान देश की ब्रिगेड, शेतकऱ्याच्या सन्मानात शेतकरी एकजुटीचा
मिळालंच पाहिजे. संभाजी ब्रिगेड. संभाजी ब्रिगेड मैदानात. विजय असो.
ते आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव तहसील कार्यालय या ठिकाणी आहोत. या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे शिवश्री विजय दराडे जिल्हाध्यक्ष आहेत आणि त्यांनी या ठिकाणी खरोखर म्हणजे राशनमधील शेतकरी लाभार्थी नागरिकांचे तात्काळ सर्व फॉर्म जमा करण्यात यावे अशा अनेक मागण्यासाठी त्यांनी तहसीलदार यांना समक्ष भेट घेऊन चर्चा केली. त्यांनी काय चर्चा केली आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
काय तुम्ही म्हणजे आज या ठिकाणी सर्व मिळून शेतकरी बांधवासह एकत्र आलात आणि या ठिकाणी कशा पद्धतीने नेमकं काय अडचण आहे?
पाठीमागच्या 2 वर्षापासून जवळपास प्रत्येक गावामध्ये शासनामार्फत शेतकरी लाभार्थी यादी, जे लोकांना आपण बघतो सगळ्यांना राशन मिळत होतं, पण बरेचसे गावावाईज 150-200 लोक असे वगळले राशनमधून, ज्यांची एक नवीन यादी आली की ते शेतकरी आहेत आणि शेतकरी लाभार्थी आहेत, त्यांचं राशन बंद करण्यात आलं. मग त्या लोकांचे कागदपत्र, 7/12 8, पासबुक, फॉर्म अशा पद्धतीचं राशन दुकानदाराकडे जमा करून ते तहसीलमध्ये डाटाबेस ऑनलाईन होणार होतं. पण काही प्रमाणात 20-25% लोकांचं ऑनलाईन झालंही असेल, पण तुरळक बाकीच्या लोकांमध्ये त्याचा प्रचार नाही, ती योजना काय माहीत नाही. 2 वर्षापासून ते राशनपासून वंचित आहेत. मुळात पहिला हप्ता 2000 रुपयाचा आला शेतकऱ्यांना, नंतर 1800 रुपयाचा आला. म्हणजे आज एका एका घरामध्ये 3800 रुपयाचं नुकसान शेतकऱ्यांचं झालं आहे. तहसीलदार साहेबांना आम्ही बोललोय, तुमच्या कार्यालयामध्ये हा प्रकार रिसिव्ड देणं प्रकार बंद आहे. शेतकरी आल्यानंतर त्याला फॉर्मची रिसिव्ड द्या, त्याचं काम किती दिवसात होतंय, 2 दिवसात 4 दिवसात सांगा. राशनमध्ये नाव लावायचं असेल तर तुमच्या इथं कुठलेही फॉर्म सिस्टीम राहिलेली नाही. शेतकरी कुठलाही म्हणजे राशन दुकानदार, शेतकरी सोडून सुद्धा राशन दुकानदार येतो, कागद देतो आणि 100-200 रुपये दिल्याशिवाय काहीही होत नाही. असा प्रकार इथं सुळसुळाट चालू आहे. बऱ्याचशा लोकांकडे त्याचे व्हिडिओ सुद्धा आहेत, पण त्यांच्या विनंतीनं ते प्रसारित झालेले नाहीत. यापुढे शेतकऱ्याचे कामं व्हावं, प्रत्येक ज्या लोकांना राशन मिळत नाही, ज्याच्याकडे शेती नाही त्याला राशन मिळावं, अशा राशन बाबतीत राशन नाव लावणं असेल, नाव काढणं असेल, या सर्व बाबी निघाव्या आणि राशनचा सर्व प्रश्न राशन दुकानदार असेल, राशन तहसीलदार इथं या ठिकाणचे असतील, पुरवठा विभाग यांच्या मार्फत सुटावा. इथं तहसीलमध्ये त्यांचा जास्त रोज गर्दा होऊन देऊ नये एवढी आम्ही विनंती केली.
या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये पुन्हा दुसरी गोष्ट सांगण्यात येत आहे की राशन कार्ड उपलब्ध नाहीत, याबद्दल आपण काही चर्चा केलेली आहे का?
आता बऱ्याचशे ते नायब तहसीलदारांच्या मते की नवीन राशन कार्ड जे आता कार्ड पद्धतमध्ये येत होते की ते बंद होणार आहेत आणि ATM type ration card येणार आहे. त्यासाठी हे जे नवीन आता जे वाटप व्हायला लागलेत राशन कार्ड, आपण बघतो लाडकी बहीण योजनेमध्ये राशन कार्डची आवश्यकता लाभली होती तर बऱ्याच लोकांना फक्त नाव टाकून राशन कार्ड देण्यात आलं. मुळात ते राशन कार्ड ऑनलाईनच नाही, त्याच्यामध्येही मोठा भ्रष्टाचार झाला, ठीक आहे असो, पण यापुढं असं काही होऊ नये याची आपण त्यांना विनंती केली.
आणि ते म्हणतायत की पुढच्या 15 दिवसामध्ये आम्ही नवीन राशन कार्ड किंवा जे काही वरून त्यांना सूत्र येतील, आव्हान येईल, GR येईल, त्या पद्धतीनं राशन कार्ड कोणत्या पद्धतीनं वाटप करायचे ते बघू म्हणते.
तर यापुढील आता हे जे तुम्ही शेतकऱ्यासंबंधी जे चर्चा केलेली आहे, याच्या पुढील आयोजन कसं राहणार आहे, शेतकऱ्याला कसा त्याचा लाभ मिळणार आहे?
आता माझे 3 प्रश्न होते. विद्यार्थ्यांचं म्हणजे लहान बाळांचं नाव लावणं काढणं, शेतकऱ्यांना अनुदान मिळणं, नंतर राशन नाही त्याला राशन कार्ड मिळणं, हे ज्या काही बाबी होत्या ते म्हणतात की हे प्रश्न आम्ही पुढच्या 15 दिवसामध्ये मार्गी लावू बऱ्यापैकी. आणि जर त्यांचं काम चांगलं सुरू झालं आणि इथं चालणारा उलीतिलीचा भ्रष्टाचार कमी झाला तर आम्ही आंदोलन करणार नाही. पण त्यांनी जर हे काम मार्गी लावायला सुरुवात केली नाही तर संभाजी ब्रिगेड अख्ख्या तालुक्यातल्या हजारोंच्या शेतकऱ्यांच्या राशन धारकांच्या उपस्थितीत इथं तीव्र आंदोलन करणार.
खरोखर आत्ताच विजय दराडे यांनी सांगितलेलं आहे की जर तहसीलदार साहेबांनी जर दखल नाही घेतली कदाचित तर आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधव आणि जे लाभार्थी आहेत ते मिळून सर्व या माजलगाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन उभारणार आहोत. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, माजलगाव.